टम्म फुगलेले आप्पे खायचे असेल आणि एकाच बॅटरपासून दोन प्रकारचे आप्पे कसे बनवायचे असेल तर recipe शेवटपर्यंत नक्की बघा. आता मी इथे अर्धी वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. त्यानंतर अर्ध्यापेक्षाही थोडंसं कमी अशी मुगाची डाळ घेतलेली आहे. मी मिक्स डाळीचे आप्पे बनवत आहे आणि इथे एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. आता हे तिन्हीही एका पातेल्यात टाकून स्वच्छ धुवून घ्यायचे. आता मी ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये तांदळाच्या वरती पाणी राहील एवढं पाणी त्यामध्ये ॲड करायचे आणि सहा तास सहा ते सात तास भिजत ठेवायचे. त्यामुळे आपली डाळ आणि तांदूळ छान फुगतात. आता इथे सहा ते सात तास झालेले आहे, आपलं डाळ आणि तांदूळ छान असं फुगलेलं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं, थोडंसं पाणी ॲड करायचे आणि बारीक करायचे. आता मी इथे त्यामध्ये सोडा किंवा मीठ घातलेलं नाही. आता रात्रभर भिजत ठेवलेलं आहे. तर सकाळी तुम्ही बघू शकता जाळीदार असं आपलं पीठ पीठ तयार झालेलं आहे. एकदम छान अशी जाळी त्याला पडलेली आहे. तर त्यामध्ये आता मी चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे, त्यामध्ये मी सोड्याचा वापर केलेला नाही आणि व्यवस्थित मिक्स करून छान असं फेटाळून घ्यायची. आता इथे व्यवस्थित मी फेटाळून घेतलेलं आहे. आता पिठाची चव वाढवण्यासाठी आता त्याला थोडीशी फोडणी द्यायची. आता पळीमध्ये थोडंसं तेल घेतलं, त्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकली. छान तडतडल्यानंतर आता आपलं जे काही बॅटर आहे त्याला फोडणी द्यायची, त्यामुळे पिठाची चव वाढते. आता एकाच पिठापासून दोन प्रकारचे आप्पे कसे बनवायचे, तर दुसऱ्या पातेल्यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा घेतला, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली हिरवी मिरची, ही ऑप्शनल आहे, तुम्ही लाल मिरचीचाही वापर करू शकता, बारीक चिरलेला कढीपत्ता आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आणि जे काही आपलं बॅटर आहे ते त्यामध्ये निम्मं ॲड केलं, त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता निम्म्या याच्यात आपलं प्लेन बॅटर झालेलं आहे आणि निम्म्या याच्यात आपण जे काही भाज्या ॲड केलेलं आहे ते बॅटर तयार झाले. मग एकाच वेळी आपल्याला दोन प्रकारचे आप्पे खायला मिळू शकतात. तर आता इथे मी आप्प्याचं पात्र घेतलेलं आहे आणि त्यामध्ये तेल टाकून आपलं जे काही बॅटर आहे ते त्यामध्ये टाकून घ्यायचे. आता सुरुवातीला आपण प्लेन आप्पे कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर त्यावर झाकण ठेवून मंद आचेवर पाच ते सात मिनटं आपले आप्पे तयार होतात. जर तुम्ही गॅस फुल केला तर आप्पे जळतात. तर वरून थोडंसं तेल ॲड करायचे आणि चाकू सुरीच्या साह्याने आप्पे पलटी करून घ्यायचे. वरून सोनेरी असा कलर आला तर आपली खालची साईड छान अशी तयार झालेली आहे. हे तुम्ही बघू शकता, प्लेन आप्पे तयार झालेले आहे. खोबऱ्याची चटणी आणि ते प्लेन आप्पे छान असे टमटम फुगलेले आहेत. आता आपण मिक्स भाज्यांचे आप्पे कसे बनवतात ते बघूया. तर परत त्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि आपलं जे काही हे बॅटर आहे ते त्यामध्ये टाकून घ्यायचे. वरून झाकण ठेवायचे पाच ते सात मिनटं परत मंद आचेवर. वरून थोडंसं तेल ॲड करायचे आणि चाकूच्या साह्याने आपले आप्पे पलटी करून घ्यायचे. आता खालून असा सोनेरी कलर आला की समजायचे आपले आप्पे तयार. आता दोन्ही साईड छान अशी भाजून घ्यायची आणि आपले मिक्स भाज्यांचे आप्पे तयार. अशा प्रकारे ज्यांना प्लेन आप्पे आवडतात ते प्लेनही खाऊ शकता आणि ज्यांना भाज्याचे आप्पे आवडतात ते भाज्याचे आप्पे नक्की ट्राय करा. आता खोबऱ्याची चटणी कशी बनवायची, तर इथं ओलं खोबरं घेतलेलं आहे, भिजलेली डाळ, अद्रक, लसूण, मीठ, कोथिंबीर आणि एक हिरवी मिरची त्यामध्ये ॲड केलेली आहे. थोडंसं पाणी घालायचं आणि मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं. आता पळीमध्ये तेल टाकून मोहरी, लाल मिरची आणि कढीपत्त्याची फोडणी द्यायची.
आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब.